सही आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला दिसतंय सही केली आहे शीतल. हा बघा माझ्या मागे दिसत आहेत शीतल तेजवानी यांची इथे सही आहे. For and on behalf of one. थोडं अजून झूम करू शकतो आपण, हा मोठा थोडं वर घ्या, हा इथे थोडंसं होल्ड करूया आपण. फॉर हा जो दिसतोय इथे, बस बस पॉज करायचे. या शीतल तेजवानी आहेत. हे जे पूर्ण आपल्याला झालेला व्यवहार आहे त्याच्यामध्ये जी खाली सही आहे, जे रजिस्टर झालेले आहे हे जमीन व्यवहार हे आहे. या Sheetal Tejwani for and on behalf of 12272 and herself Miss Sheetal Tejwani vendor. हा संपूर्ण कागद तुमच्यासमोर इथे मी दाखवतोय, ज्याच्यात त्यांची सही आहे. लिहून देणार म्हणजे ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत तुम्ही कोणी खरेदी विक्री केली असेल घराची, जमिनीची, त्यात तुम्ही एक लिहून देणार असतो आणि एक लिहून घेणार असतो. ज्याच्यामध्ये लिहून देणार जे आहेत त्या आहेत शीतल किशनचंद तेजवानी, त्यांचं पूर्ण नाव आहे, वेंडर म्हणून आहेत आणि त्यांनी for and on behalf of 272 अशी त्यांची इथे सही आहे. आणि खाली ज्यांनी विकत घेतली आहे लिहून घेणार त्यांचं नाव आहे ते आहेत दिग्विजय अमरसिंग पाटील, हे त्यांचं नाव आहे. शीतल तेजवानी यांनी <clears throat> 272 जणांची, हे मी पुन्हा पुन्हा का सांगतोय, थोडी तुम्हाला पुनरुक्ती वाटेल याच्यामध्ये, पुन्हा पुन्हा या गोष्टी सांगतोय, पण शीतल यांनी हा व्यवहार झाला आणि पुढचा त्याचा भाग जो आहे तो माझ्या हातात आहे. पुढचा कदाचित तेवढा झूम होऊ शकत नाहीत कदाचित इथे, पण हा माझ्या मागेच आहे, मला दाखवायची गरज नाही. ते मागे आहे, ज्यांनी विकत घेतलेली जमीन आहे ते आहेत अमेडिया कंपनीच्या वतीनं, अमेडिया होल्डिंग्स LLPच्या वतीनं दिग्विजय अमरसिंह पाटील ही त्यांची सही आहे. खाली थोडं वर जाऊ शकतो आपण, ठीक आहे, इतकं झालं तर इतकं. हे आहेत दिग्विजय पाटील, पार्थ यांचे मामेबंधू आणि त्यांच्या अमेडियामधले जी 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 एक्झॅक्टली. बस बस थांबवा इथे. Digvijay Patil, Amedia enterprises LLP, mister Digvijay Amarsingh Patil, vendee. एक आहे वेंडर, लिहून देणार आणि लिहून घेणार जे आहेत ते आहेत दिग्विजय अमरसिंग पाटील. या दोघांमध्ये हा व्यवहार झाला. इथपर्यंत स्टोरी तुम्ही काल बघितली. आता काय लिहून घेतलाय शीतल तेजवानी यांनी पॉवर ऑफ अटर्नी त्यांच्या वतीनं ही जी महार वतन जमीन आहे, इन्फिरियर वतन लँड जी आहे ती त्यांनी लिहून घेतलेली आहे. आणि या बहुतांश ज्या पॉवर ऑफ अटर्नी माझ्याकडे आहेत त्या 272च्या 272 पॉवर ऑफ अटर्नी खरं तर माझ्याकडे आहेत. त्यांना सर्व या साधारणपणे 2000 ते 2025, 2006, 2008 या सुमारास घेतलेल्या या पॉवर ऑफ अटर्नी आहेत. याच्यामध्ये त्यांचा जो पत्ता आहे, power of attorney Paramount infrastructure ही त्यांची कंपनी आहे. पुन्हा हेही नाव लक्षात ठेवा, काही काही नावं खूप महत्त्वाची आहेत आणि काही काही याच्यातली जी नावं तुम्हाला सांगतात. पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चर्स या कंपनीने त्यांची पॉवर ऑफ अटर्नी घेतली आहे, ज्याच्या शीतल तेजवानी यांच्या त्याचा पत्ता आहे पिंपरी चिंचवडचा A23 jewel of Pimpri, Finolex Chowk, Pimpri 411018, Kumari Sheetal Kishanchand Tejwani. हा साधारणपणे 20 वर्षापूर्वीची ही पॉवर ऑफ अटर्नी फेब्रुवारी महिन्यातील 2008 ची आहे. काही 2006च्या देखील पॉवर ऑफ अटर्नी याच्यामध्ये आहेत.
आम्ही हा पत्ता शोधण्याचा प्रयत्न केला. आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये त्यांचं जे ऑफिस आहे तिकडे गेलो आणि त्याच ॲड्रेसवरती, जो पहिला ॲड्रेस जिथे दिलेला आहे त्या ॲड्रेसवरती आम्ही गेलो आणि तिथे आम्हाला काय सापडलं हे दाखवण्यासाठी थेट त्याच पत्त्यावरून जिथे त्यांचं रजिस्टर्ड ऑफिस होतं तिथे कैलास आमचे प्रतिनिधी तिकडे आहेत. कैलास पिंपरी चिंचवडवरून या पत्त्यावर आपल्यासोबत जोडले जात आहेत. कैलासकडे जाऊयात. कैलास, तुम्ही पिंपरी चिंचवडच्या पत्त्यावर आहात जिथे आपण हा रजिस्टर्ड पत्ता पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरचा आहे, तिथे साधारणपणे काय आहे आणि तिथल्या तुम्हाला स्थानिकांनी काय सांगितलं कैलास?
मी सध्या त्याच ऑफिस पुढे उभे आहे. A23 jail of Pimpri या औद्योगिक इमारतीमधले हे ऑफिस आहे.
जी
जो पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावर सध्या पॅरामाऊंट इन्फ्रास्ट्रक्चरचं ऑफिस जे आहे ते नाही आहे. इथं दुसरीच कंपनी जी आहे त्याचं ऑफिस आहे. स्टेक IT education या कंपनीचं हे ऑफिस या ठिकाणी आहे आणि आता सध्या जे हे ऑफिस आहे ते बंद आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतोय ऑफिसला या ठिकाणी कुलूप लावण्यात आलेला आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी सोसायटीच्या वतीनं या ठिकाणी पैसे न भरल्यामुळे या ठिकाणी जे या एस टेक IT एज्युकेशनचे मालक आहेत त्यांच्या नावाने या ठिकाणी सोसायटीनं नोटीसही पाठवलेली आहे.
ठीक आहे, दुसरी कंपनी आहे. आपण ऐका कैलास दुसऱ्या कंपनीबद्दल नको बोलूया आपण. जी आहे कंपनी तिथे सध्या पॅरामाऊंटचं ऑफिस नाहीये.
नाही, ऑफिस नाहीये. आजूबाजूचे जे कोणी औद्योगिक जे कोणी कंपनीचे चालक आहेत किंवा वेगवेगळे ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली असता कुणालाही या ठिकाणी पॅरामाऊंट जे ऑफिस आहे त्या ठिकाणी असल्याची माहिती नाहीये.
कधीपासून नाहीये कैलास, कधीपासून नाहीये तिथे ऑफिस? बरं
गेले कित्येक वर्ष काही जण जे आहेत ते या ठिकाणी कामासाठी येत आहेत, काही व्यवसाय करतायत.
बरं
त्या सर्वांना या बाबतीत विचारलं असता गेल्या 8 ते 10 वर्षापासून आम्ही या ठिकाणी काम करतोय, मात्र या ठिकाणी पॅरामाऊंट इन्फ्रा अशा नावाचं ऑफिस नसल्याची माहिती जी आहे ते परिसरातल्या जे उद्योजक आहेत किंवा कामगार आहेत त्यांनी दिलेली आहे.
बरं, ठीक आहे. तर साधारणपणे तिथे ऑफिस नाहीये, हाच सगळ्यात तिथे महत्वाचा मुद्दा आहे. आता कैलास धन्यवाद. पुन्हा काही गरज वाटली तुमच्याकडे मी पुन्हा येतो, पण कैलास आपले प्रतिनिधी तिकडे होते आणि त्यांनी तिथे जाऊन पत्ता शोध घेण्याचा प्रयत्न केला की तिकडे ही कंपनी होती का, तर तिथे ती कंपनी नाही आहे. मागच्या मागे शीतल तेजवानी यांचा फोटो आपण इथे ठेवावा कारण त्यांच्याबद्दलच अनेकांना जाणून घ्यायचं. तर शीतल तेजवानी यांनी या संपूर्ण या महार वतन जमिनीच्या इन्फिरियर वतन लँड आहेत त्यांच्या पूर्ण हा व्यवहार त्यांनी तिथे त्यांच्या वतीने केला होता. काल ज्यांनी ज्यांच्या नावे हा व्यवहार केलाय त्या सगळ्यांचा असा आरोप होता की आम्ही असा कुठलाच व्यवहार केलेला नाहीये आणि आम्हाला काही जणांना फसवून तर काही जणांना कमी पैसे देऊन हा व्यवहार करण्यात आलेला आहे. मगाशी तुम्ही बघितलंच त्यांचं काय म्हणणं होतं, पुन्हा मी तो तुम्हाला दाखवीनच. आता दुसरा महत्वाच्या मुद्द्याकडे मी येतो. हा पहिला मुद्दा झाला की त्यांच्यात कसा व्यवहार झाला. दुसरा महत्वाचा मुद्दा जो आहे, तो आहे ही जमीन एकतर सगळ्यात पहिले काल आम्ही मुद्दा उपस्थित केला होता की ही सरकार जमीन आहे, जर ही महारवतन लँड आहे तर ती रिग्रँट झाली होती का, रिग्रँट झाली असेल त्याचा व्यवहार केलाय का? सरकार म्हणतं ही आमच्या ताब्यात आहे, आम्ही कुठली जमीन विकलेली नाहीये. ज्यांच्या नावे व्यवहार केला गेला आहे त्यांच्या जुन्या पॉवर ऑफ अटर्नी इथे आहेत, पण 2006 सालची पॉवर ऑफ अटर्नी या सगळ्या व्यवहाराला जोडण्यात आली. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे आहे. हे जे सगळी तुम्हाला ह्या 272 पॉवर ऑफ अटर्नी ज्या दिसतात माझ्या हातामध्ये शीतल तेजवानी यांच्या नावाने, या 2006 साली आहेत. व्यवहार झालाय 2025. काल आम्ही तुम्हाला दाखवलं किती तारखेचा व्यवहार आहे. आता येतो महत्वाच्या मुद्द्याकडे. त्याच्यानंतर महसूल मंत्र्यांकडे आणि खुद्द मुंबई उच्च न्यायालयामध्ये याबाबत, या जमिनीच्या रिग्रँटबाबत, ही जमीन पुन्हा घेण्याबाबत सुनावणी झाली. तुम्हाला ही सांगणं गरजेचं आहे मला इथे, प्रेक्षकांना ज्यांना कदाचित याची माहिती नसेल, जे थोडासा कायदा फॉलो करतात त्यांना माहिती असेल, महसूल मंत्री जे असतात त्यांना त्यांच्या अधिकारामध्ये, ज्याला आपण क्वासी ज्युडिशियल पॉवर म्हणतो, त्याला माझ्या मते समन्यायिक मराठीत म्हणतात, माफ करा मला त्याच्याबद्दल एक्झॅक्ट मराठी शब्द मी सांगेन तुम्हाला, पण त्यांना ते न्यायालयीन ते अधिकार असतात की सुनावणी घेण्याचे जमिनीच्या, क्वासी ज्युडिशियल पॉवर असं त्याला म्हटलं जातं. त्या क्वासी ज्युडिशियल पॉवर अंतर्गत ते सुनावण्या घेऊ शकतात जमिनीबाबतच्या. त्यांच्याकडे देखील सुनावणी झाली. याच्या आधीची सुनावणी तिथे अनेकदा झाली, आतापासूनच नाही तर 1955ला रिग्रँट झाली. त्याच्यानंतर ही जमीन कशी कशी या जमिनीचा ट्रॅक राहिला ते मी तुम्हाला सांगणार आहे थोडक्यामध्ये. अगदी थोडक्यात सांगतो की किती वेळा ती जमीन रिग्रँट करण्याचा तिथे प्रयत्न झाला होता आणि किती वेळा त्याला एक्सटेन्शन देण्यात आलं होतं. जी माझ्याकडे हा कागद आहे, 1973 सालापासून 15 वर्षाकरता भाडेपट्टे जो आहे, हा भाडेपट्टा कोणाच्या नावाने होता? बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या नावाने होता. बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाला 15 वर्षाकरता 1973-74 साली भाडेवाढ देण्यात आली होती. त्याच्यानंतर 1 एप्रिल 1988 पासून पुढे, हे ऐका, 1 एप्रिल 1988 पासून पुढे 50 वर्षाच्या कालावधी करता भारतीय वनस्पती सर्वेक्षण पुणे अर्थात बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडिया यांना मुदतवाढीने मंजूर करण्यात आला होता. हे ते कागद माझ्या समोर आहेत. याच्यात जो हा आहे पट्टा आणि हा कुठल्या याचा भाग आहे तेही तुम्हाला सांगतो. ही सुनावणी झाली होती महसूल मंत्र्यांसमोर जेव्हा रिग्रँट करण्याचा मुद्दा तिथे होता. 1959 सालापासून ही भारतीय वनस्पती सर्वेक्षण पुणे यांच्या ताब्यात असल्याने हा भाडेपट्टा करार हा 2038 पर्यंत शासनाच्या पूर्व मान्यतेने मंजूर करण्यात आला होता. 2038 पर्यंत इथे बॉटॅनिकल सर्वे ऑफ इंडियाचा ताबा असणार होता. आणि याच्याविरुद्धच खरं तर युक्तिवाद करत होते ज्यांना रिग्रँट करून ही जमीन हवी होती, त्यांनी रिग्रँट करण्यासाठी वारंवार अप्रोच केला होता. आणि हा जो कागद आहे, ही जी सुनावणीची माझ्याकडे पूर्ण प्रत आहे, ही आहे ही 6 सप्टेंबर 2013ची ही प्रत आहे. 6 सप्टेंबर 2013ला याची सुनावणी त्यांच्यासमोर झाली होती. तत्कालीन महसूल मंत्री होते बाळासाहेब थोरात. आम्ही आता बाळासाहेब थोरातांकडेही आमचे प्रतिनिधी पोहोचलेत, पण ते सध्या एका बैठकीत आहेत म्हणून ते समोर येऊ शकलेले नाहीत. पण त्यांच्याकडनं आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करत होतो की नक्की त्यांनी काय दिलं होतं. ही ऑर्डर जी आहे बाळासाहेब थोरातांनी दिलेली की चारही या प्रकरणातील अर्जदार जे आहेत, ज्यांनी अर्ज केला होता जमीन रिग्रँट करण्यासाठी, त्याच्यामध्ये काही तिथले जमिनीचे मूळ मालक होते, त्यांच्या वतीने आणि त्यांनी हा अर्ज केला होता. कोण आहे त्याच्यातले चार अर्जदार? शीतल तेजवानी या कुलमुखत्यार आहेत त्या सगळ्यांच्या, त्यांच्यासोबतच काही या जमिनीचे मूळ मालक आहेत. या सगळ्यांनी हा अर्ज इथे केला होता. या सगळ्यांच्या अर्जाची एकत्रित सुनावणी इथे झाली होती. आणि एका ओळीची जी ऑर्डरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की <clears throat> चारही प्रकरणातील अर्जदारांचे अर्ज व हस्तक्षेप करणारे अर्ज नामंजूर करण्यात येत आहेत. त्यामुळे जमीन रिग्रांट करण्याचा पॉवर ऑफ अटर्नी कधी घेतलेली आहे? 2006 साली. 2013चा आदेश. मी अजून पुढे जाणार आहे. 17च्याही ऑर्डर्स आहेत, 17च्याही कोर्टाच्या तिथे समोर आहेत सुनावण्या. इथे हे चारही अर्ज नामंजूर करण्यात ऑलरेडी आलेले आहेत. 6 सप्टेंबर 2023 बाळासाहेब थोरात मंत्री महसूल यांनी केलेला अर्ज आहे. त्यांनी त्यात म्हटलं की शासन आदेश क्रमांक वतन 29/54/764632 M दिनांक 13/9/1955चा जो आदेश आहे तो कायम करण्यात येत असल्याच्या ऑर्डर्स म्हणजे या जमिनी तिथेच असण्याचा ज्याला पुढे एक्सटेन्शन देण्यात आलं, जे मी तुम्हाला सांगितलं 2038 पर्यंत तो कायम ठेवण्यात येत आहे असं या आदेशात सांगितलेलं आहे. या आहेत महसूल मंत्र्यांसमोर झालेली सुनावणी. याचा अर्थ असा होतो की जमीन रिग्रँट झालेली नाही, ती अद्यापही सरकारच्या ताब्यात आहे, हे इथे पुन्हा एकदा प्रूव्ह होतं. पुढे याच्या विरोधात कोर्टात जातात, रिट पिटिशन कोर्टात दाखल केली जाते. 2014ला आणि 2017ला तिथे या संदर्भात सुनावणी होते. 2014ची Sheetal Tejwani power of attorney holder of Sulochana Bhagwan Gaikwad and others versus state of Maharashtra अशी ही 2014ची जुलै 2014ची ही ऑर्डर आहे. त्याच विषयाला अनुषंगाने ते कोर्टात गेले होते की आम्ही कोर्टाला वारंवार अपील केलेलं आहे. This writ jurisdiction of this court is invoked against the order of 6 September 2013, G order मी तुम्हाला आता वाचून दाखवली बाळासाहेब थोरातांकडे झालेली, passed by the Honorable Minister of Revenue, Government of Maharashtra, by which the order the revision application filed by petitioners came to be dismissed, याच्याविरुद्ध आहे. आणि पुन्हा एकदा 2014ला त्यांनी जी रिट पिटिशन केलं होतं त्याच्यात मी तुम्हाला एक वेळ पूर्ण वाचून दाखवत नाही, शेवटची महत्त्वाची ओळ जी माझ्यासमोर इथे आहे, the writ petition is accordingly dismissed असं इथे म्हटलेलं आहे. The writ petition is accordingly dismissed 2014. 13ला कृषी महसूल मंत्री सांगतात की ही ऑर्डर आम्ही डिसमिस केलेली आहे. पुन्हा एकदा ती <coughs> रिट पिटिशन मुंबई उच्च न्यायालयामध्ये डिसमिस करण्यात येते, ती तिथे खारिज करण्यात येते.
Cut to 2017, पुन्हा एकदा अशीच सुनावणी तिथे केली जाते. It is pending before the High Court. The aforesaid petition is disposed of. 28 June 2017, 28 June 2017ची order आहे ही. The writ petition is dismissed. 2020ला पुन्हा एकदा सुनावणी होते. लेटेस्ट याची ती सुनावणी जी माझ्याकडे आहे. आता पुढची तारीख माझ्याकडे याच्यानंतर येते. आता पुढची तारीख आहे 16 डिसेंबर 2020. 16 डिसेंबर 2020 पुन्हा एकदा उच्च न्यायालयात त्याच्यावर सुनावणी होते रिग्रांटची. काय ऑर्डर आहे पुन्हा शेवटची वेळ वाचतो जी कामाची, त्यात पुन्हा फार मी याच्यात पाल्हाळा लावत नाही. The writ petition is disposed of accordingly. 2020 पर्यंत मुंबई उच्च न्यायालय महसूल मंत्री यांच्याकडे ज्या ज्या सुनावणी गेल्या होत्या त्या डिस्पोज ऑफ करण्यात आल्या. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ असा होतो की ती जमिनीचा जो निकाल आहे मूळ ती जमीन सरकारच्याच ताब्यात आहे. मग प्रश्न इथे हा उपस्थित होतो की शीतल तेजवानी यांनी 2006 साली घेतलेल्या पॉवर ऑफ अटर्नी इथे लावल्या कशा? 2006ला त्यांनी जे त्यांना कुलमुखत्यार पत्र दिलेलं आहे, 2020 म्हणजे आत्ता 5 वर्षांपर्यंत कोविड आला तेव्हा तोपर्यंत सुद्धा ऑर्डर्स येत होत्या की ही जमीन सरकारची आहे. मग कुठल्या बेसिसवरती शीतल तेजवानी यांनी तेच इथे जोडलं गेलं, या ते सगळे कुलमुखत्यार पत्र इथे जोडले, त्या सगळ्या पॉवर ऑफ अटर्नी इथे जोडल्या आणि सांगितलं की जमीन विकायची आहे, विक्रीस आहे, ही जमीन माझ्या ताब्यात आहे, याच्या वतीने मी व्यवहार करते. आणि त्याच्यासमोर parth pawar यांची अमेडिया कंपनी, दिग्विजय पाटील यांची अमेडिया होल्डिंग्स कंपनी ही 300 कोटी रुपये देते. भलेही ते कसे भरले गेले, किंमत कमी हा मुद्दा नंतरचा, पण मुळात जी जमीन तुमच्याकडेच नाही ती परस्पर विकली गेली आहे, हा मुद्दा इथे माझ्या मते समोर अत्यंत सोप्या पद्धतीने आम्ही तुमच्यासमोर मांडलेला आहे. ही जमीन ताब्यातच नव्हती त्यांच्या, तर ही विकताना नक्की ह्याच्यात गडबड कोणी केली आहे? शीतल तेजवानी यांनी अंधारात ठेवलंय का? सरकारला माहितीच नव्हतं का हा व्यवहार होत असताना? इतक्या जर ऑर्डर्स आहेत, हायकोर्टची ऑर्डर आहे, महसूल मंत्र्यांच्या ऑर्डर्स आहेत आणि सरकार ह्याची जमीन विक्री होऊ देत आहे. महसूल विभाग, तिथला जिल्हाधिकारी कार्यालय, तिथलं मुद्रांक नोंदणी शुल्क, हे सगळे करतात तिथे बसून आणि होऊ दिला, ही नक्की कोणाची फसवणूक आहे? शीतल तेजवानी या म्हणून संशयाच्या भोवऱ्यात आहेत आणि म्हणून दुपारी सगळ्यात पहिलीही बातमी आम्ही तुम्हाला दिली होती की या प्रकरणात मुद्रांक शुल्काचे अधिकारी आहेत, ते जाणार आहेत पोलिसांकडे, तक्रार करणार आहेत. आणि आता जसं आपण बोलतो ना, या क्षणाला ते अधिकारी पोलीस स्टेशनला पोहोचलेत अशी मला माहिती कळते. जसं आपण बोलतोय बघा कशी यंत्रणा दुपारपासून पटापटा कामाला लागली आणि ते आता अधिकारी पोहोचलेत पुण्याच्या पोलीस, कुठल्या पोलीस स्टेशनला आहेत ते मला सांगू शकाल प्लीज? बावधन पोलीस स्टेशनला तिथे पोहोचलेले आहेत आणि काय आहेत बघूया आपण, लाईव्ह बघूया
आहेत ना?
असतील, पण माझ्याकडे जो मला ऑर्डर आहेत
काय चालू आहे नक्की तिकडे. बावधन पोलीस स्टेशनला ते अधिकारी तिकडे पोहोचलेले आहेत आणि ही महत्वाची अपडेट या क्षणाला आपल्याकडे इथे येत आहेत.
मे 2005
जमीन गैरव्यवहारमध्ये काय बोलतात ऐकूया.
काय काय या निमित्त आढळले आहेत?
25, सॉरी.
त्यामध्ये ते महाराष्ट्र शासनाचा सातबारा असताना सुद्धा त्याच्या योग्य परवानग्या घेतलेल्या नाहीत असं दिसून आलेलं आहे. पहिला महत्त्वाचा मुद्दा.
आता याच्यामध्ये फौजदारी कारवाई करावी म्हणजे नक्की काय करावं? अटक करणे?
नाही, आता आम्ही नाही, ते आता माझा विषय नाही, मी फक्त डिपार्टमेंटच्या वतीनं कंप्लेंट लॉन्च करणार आहे.
हा. बर.
म्हणजे
साधारण किती स्टॅम्प ड्युटी
किती?
फसवणूक किती किती
हा.
बुडवली साधारण?
फसवणूक झाली आहे आणि सगळी स्टॅम्प ड्युटी त्यावेळेस काय भरली नव्हती, काय सगळी प्रक्रिया होती, काय त्या संदर्भात माहिती मिळाली, आपण माहिती घेतली?
हो, स्टॅम्प ड्युटी साधारण 21 कोटी अपेक्षित आहे त्याला.
बर.
हा.
पण त्यात दोन टप्प्यात, एक 5% आणि 2%. 5 टक्क्याबद्दल एक लेटर ऑफ इंटेंट आहे, त्याच्याबद्दल आयजीआर ऑफिसनी समिती नेमली, पण 2% तर भरायलाच पाहिजे, जी 6 कोटी होती.
बर.
सर,
6 कोटीचं तर नक्की नको, किमान 6 कोटी एवढं.
किमान 6 कोटी भरणं अपेक्षित होतं.
आता जी नोटीस पाठवलेली आहे की 6 कोटी भरावं, ते भरून घेतलं जाणार आहे का?
पण या संदर्भात खाली घ्या ना सगळ्यांना, सागर बाबा.
हो, आता जे जे निर्णय होईल ते सगळेच भरून घेतले जातील.
बर.
सर, या सगळ्या प्रकरणासंदर्भात आपल्याकडं जे डॉक्युमेंट मिळाले किंवा त्यानुसार पुढची काय कारवाई असणार?
बघू, मी डिटेल सांगतो, मला पण थोडे लिमिटेशन आहेत माझं.
ठीक. खरं तर आपण पाहतोय की
Thank you.
तर हे होते संतोष हिंगणे सर, JDR आहेत, मुद्रांक शुल्क कार्यालयाचे अधिकारी आहेत.
सध्या अमेडिया कंपनी
ते आता बावधन पोलीस स्टेशनला आलेले आहेत. आपण पाहू शकतो ते वरती आलेत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यासाठी.
पाहायला मिळत आहे.
रितसर तक्रार अर्ज देतील. त्यांनी आता सांगितलं की आम्ही जे दिग्विजय पाटील आणि समोरची कंपनी म्हणजे शीतल तेजवानी म्हणजे पॅरामाऊंट आणि मॅडेनिया होल्डिंग्स ह्या दोन कंपन्यावर आम्ही रितसर गुन्हे नोंद करतोय. त्यात पार्थ पवारचं कुठेही नाव नाही आमच्या ऑन रेकॉर्ड तरी. म्हणजे थोडक्यात फक्त दिग्विजय पाटील हेच आरोपी असतील असंच सध्या तरी दिसतं आपल्याला. आता पोलिसांनी रितसर तक्रार दाखल होईल याच्यात आणि त्यानंतर मग हे पोलीस पुढची चौकशी करतील. आता या प्रकार
चंद्रकांत, थोडं ऑडिओ कमी करा. चंद्रकांत म्हणतात की त्यांचा आरोपी केलं जाईल की नाही.
हे प्रकरण साधारण
अजून चंद्रकांत थांबा, चंद्रकांत थांबा, चंद्रकांत थांबा, अजून तक्रार होते आहे. कोण आरोपी असणार आहे, कोण नसणार आहे नंतर होईल. तक्रार होऊ द्यात, तक्रार केल्यानंतर पोलिसांना गुन्हा नोंदवून घेऊ द्यात. थोडं थांबूया आपण. पोलीस नक्की कशा प्रकारचा गुन्हा नोंदवत आहेत, कोणाच्या विरुद्ध नाव असणार आहे, पण तक्रारीमध्ये मात्र दोन नाव. ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण फुल फ्रेम दाखवूया प्रेक्षकांना. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी जी आपल्यासमोर येते ती म्हणजे बावधान पोलीस स्टेशनला इथे मुद्रांक शुल्कचे अधिकारी पोहोचलेले आहेत आणि अमेडिया होल्डिंग्स लिमिटेड या कंपनी विरुद्ध तक्रार करण्यासाठी आणि ज्या कंपनीने हा व्यवहार केला त्या पॅरामाऊंट कंपनी विरोधात हे अधिकारी संतोष हिंगणे पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात ते काय म्हणतात बाहेर येतील, तोवर मी तुम्हाला इतर माहिती देणार. पण तक्रार दाखल करणार आहेत ते कंपनी व्यवहार करणाऱ्या दोन्ही पार्टी विरुद्ध हा FIR होणार आहे, ज्यांनी जमीन विक्री केली आहे आणि ज्यांनी विकत घेतली आहे दोघांच्या विरोधात. ही जी दोन नावं मगाशी तुम्हाला दाखवली मी, यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल होऊ शकतो. इथे ते आता गेले, तिथे काय म्हणतात. येतो पुढच्या महत्वाच्या बातमीकडे, शीतल तेजवानी यांच्याकडे. तर शीतल तेजवानी यांनी ही माहिती कुठेतरी लपवून ठेवलेली आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, जाऊया आपण त्यांच्याकडे. थांबा, मला माहिती सांगू द्या. सगळ्यात पहिले हे सगळे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला दाखवले. ही जमीन सरकारच्या ताब्यात होती आणि त्यामुळेच आता हे मुद्रांक शुल्कचे अधिकारी तिकडे तक्रार करायला पोहोचले आहेत. हा झाला एक मुद्दा. शीतल तेजवानी कोण आहेत?